सोलापुरातून अतिशय दुःखद बातमी समोर आली असून ज्येष्ठ पत्रकार बळीराम सर्वगोड यांचे शुक्रवारी रात्री अपघाती निधन झाले आहे. याबाबत त्यांचे चिरंजीव शुभम सर्वगोड यांच्याकडून अधिकृत माहिती मिळाली आहे. मयत बळीराम सर्वगोड हे दैनिक सुराज्यमध्ये कार्यरत होते. काम संपवून रात्री साडेनऊच्या सुमारास ते आपल्या गावी उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबी दारफळ येथे आपल्या स्प्लेंडर एम एच तेरा डी एक्स एकोणऐंशी एकतीस या दुचाकीवरून जात असताना बाळे पुलावर त्यांना पाठीमागून एम एच तेरा सी जी तीस पंधरा होंडा स्कूटी या वाहनाने जोरदार धडक दिली. होंडा स्कूटीवाला गाडी सोडून फरार झाला. त्यामुळे या धडकेने त्यांची गाडी पुलावरील डिव्हायडरला जाऊन ठोकली. त्यात डोक्याला मार लागून ते गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला असून नातेवाईकांची मोठी गर्दी झाली आहे. सर्वगोड यांच्यावर बीबी दारफळ या गावी अंत्यसंस्कार करण्यात येणार असून वेळ दुपारनंतर सांगण्यात येणार आहे. सर्वगोड हे गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून सोलापुरात पत्रकारिता करत होते. यापूर्वी त्यांनी अनेक वर्ष दैनिक केसरीमध्ये काम केले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा असा प- परिवार आहे.